Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार. मी सुझी कॅलिस जॉन्सन, स्वीडन येथे राहते. मी 1980 आणि 1990च्या दशकापासून एक आध्यात्मिक साधक राहिले आहे आणि मला अनेक गहन अनुभव आले आहेत. जरी नंतर कौटुंबिक जीवनामुळे माझे लक्ष बाह्य जगाकडे वेधले गेले, तरीही कोणती तरी सखोल गोष्टीची आंतरिक ओढ नेहमी कायमच होती. 2010मध्ये मला माझी पहिली दीक्षा मिळाली आणि माझे हृदय क्षणार्धात उघडले. जणू काही मी स्वगृही परतल्यासारखे मला वाटले. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने मी दीक्षा गिव्हर बनले आणि नॉर्डिक टीमसोबत आनंद ट्रान्सफर सह सेवा कार्यात आनंदाने सहभागी झाले. सेवा करणे हा एक जिवंत चमत्कार ठरला आहे. मी जितकी जास्त सेवा देते, तितकी जास्त कृपा माझ्याकडे परत येते. माझ्यात हळूहळू परिवर्तन झाले, अगदी तसे जशी मी प्रार्थना केली होती. आज कोणतेही दुःख नाही, कोणताही भावनिक भार नाही, कोणतीही आंतरिक जखम नाही आणि कोणतीही अपराधीपणाची भावना नाही. विचार येतात, पण त्यामध्ये कोणतीही मानसिक बडबड किंवा तादात्म्य नसते. त्याऐवजी अस्वस्थ विचारांची जागा आता अंतरातील संगीताने, स्तोत्रे आणि दैवी सुरांनी घेतली आहे. शांती, प्रेम आणि आनंद आता नैसर्गिकरित्या आतून उचंबळून येत आहे. चिडचिड आणि राग यांचे परिवर्तन आता समजूतदारपणा आणि करुणेमध्ये झाले आहे. नातेसंबंध, विशेषतः माझ्या पतीसोबतचे नाते अधिक दृढ झाले असून त्यात मनापासून आनंददायी आणि शुद्ध प्रेम निर्माण झाले आहे. आमच्या मुलाबाबतीत येणाऱ्या आव्हानांना देखील आता संयम, प्रेम आणि कृपेने सामोरे जात आहोत. मला हायपोथायरॉइडिझम आणि ऑटो इम्यून आजार असूनही त्याबद्दल कोणतीही तक्रार किंवा दुःख न मानता त्याबद्दल पूर्ण स्वीकृती आहे. ही उत्स्फूर्त स्वीकृती स्वतःच एक चमत्कारिक वाटते. या अक्षय आनंद स्थितीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शब्द अपुरे पडतात. श्री परमज्योती भगवती भगवानांनी दिलेला हा एक अनमोल आशीर्वादच आहे. माझी हीच प्रार्थना आहे की प्रत्येकाला या कृपेचा अनुभव येवो आणि हा दीक्षा यज्ञ उत्तरोत्तर बहरत राहो. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य चरणकमली अनंत कृतज्ञता.